जय भीम मैत्रिणींनो, आज वीस मार्च म्हणजेच सगळे अधिकार सगळे हक्क आपल्याला मिळावे म्हणून बाबासाहेबांनी महाड चवदार तळे सत्याग्रह करून आपल्याला सगळे अधिकार मिळवून दिले, तोच आज दिवस. आणि खरोखर मैत्रिणीने तुम्ही सगळ्या पोचला असाल महाडला. मी काही निमित्तानं यंदा येऊ शकले नाही आणि मला आठवलं की चैत्यभूमीवर एक अशा आजी वयस्कर भेटल्या होत्या आणि त्यांना मी विचारलं की आजी तुमचं एवढं वय झालं, तुम्ही कशा आल्या, कुणासोबत आल्या, कुठून आल्या? तेव्हा आजी म्हणल्या, बाई मला कुणी आणत नाहीत गाईला कुणी सांभाळून नेहो म्हणून, मी ती आले ट्रेननं आणि विदर्भातनं आले बघ. तेव्हा आजीला म्हणलं, आजी तुमचं वय काय? तेव्हा आजी म्हणतात, बाई मला वय सांगता येणार नाही, पण एक सांगीन तुला की बाबासाहेबांनी जेव्हा चवदार तळ्याला मोर्चा नेला त्यावेळेस मी मोर्चामध्ये होते बघ. आजीला म्हणलं, आणखीन काय तुमच्या आठवणी? आजी सांगतात, बाई त्यावेळेस मला वाटलं की मी जेव्हा मरण त्या जाळलेल्या ठिकाणी माझ्या येळाचं झाड उगवावं आणि त्या येळाची काठी बाबासाहेबाच्या हाताला आधार देऊन मी बनावी, बाबासाहेबाचे उपकार फिटतील का माझ्याच्यानं? तर काय सांगू पोरी तुला, बाबासाहेबच माझ्या आधी गेले ग. आजी रडायला लागल्या खरोखर मला सुद्धा वाईट वाटलं त्यावेळी. आणि आपण बघा किती संसारात गुंतलेला आहे. मी स्वतःवरून सांगते की माझ्या सगळ्या मैत्रिणी मुंबईहून पोचल्या असत्या, मी जाऊ शकले नाही गावावरून. तर खरोखरच आजीला म्हणलं आणखीन काय आठवणी सांगा. आजी सांगतात, बाई त्यावेळेसच्या आठवणी तुला सांगू. मोर्चामध्ये महाड गावी मोर्चा नेलाय भीमान, महाड गावी मोर्चा नेलाय भीमान, कडकडीत उपास केलाय रमान, नाही तोंडात अन्न पाणी जगा जीव त्या बंधू बहिणी, संघटना करा ग एकीने चला जोमान, कडकडीत उपास केलाय रमान. म्हणूनच महान गायक मिलिंददादा शिंदे सुद्धा सांगतात, खरोखरच आपल्यालाच नव्ह तर महार मांग चांभार यांना सुद्धा विहिरीला शिवण्याचा अधिकार नव्हता आणि पोट भरून पाणी पिता येत नव्हतं. म्हणून सांगतात गायक काय, कोटी देव मजला नाथ देव पावला, संकटात आमच्या नाथ देव धावला, नारकवाला झाला मांगा महाराचा, नारकवाला झाला मांगा महाराचा, आमच्यासाठी जो लढला भिवा लेक सुभेदाराचा, आमच्यासाठी जो लढला भिवा लेक सुभेदाराचा.